जय हरी माऊली. नमस्कार. आपल्या पवित्र उत्सव या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आपल्या चॅनलवरील असेच भजने, गीते, गवळणी, अभंग, गाणे ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि घंटी या चिन्हाचे बटन प्रेस करा आणि व्हिडिओ आवडल्यानंतर कमेंट कळवायला मात्र विसरू नका.
हाका मारू रे तुला किती विठ्ठला, देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला? हाका मारू रे तुला किती विठ्ठला, देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला? कोणी देव आहे मने पंढरपुरी, कोणी आहे मने हृदयी अंतरी. कोणी देव आहे मने पंढरपुरी, कोणी आहे मने हृदयी अंतरी. देव शोधू कसा रे कळेना मला, देव शोधू कसा रे कळेना मला, देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला? देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला? देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला? भक्त वाट पाहते तुझी श्रीहरी, वेळ झाला कशाने तुला मंदिरी. भक्त वाट पाहते तुझी श्रीहरी, वेळ झाला कशाने तुला मंदिरी. चक्रधारी प्रभू तू कुठे थांबला? चक्रधारी प्रभू तू कुठे थांबला? देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला? देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला? देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला? दास तुकड्या मने वीट गेली कुठे, मागे लाविली माया कधी ना सुटे. दास तुकड्या मने वीट गेली कुठे, मागे लाविली माया कधी ना सुटे. विठुराया तू धाव.
झडकरी जरा विठुराया तू धाव, झडकरी जरा देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला? देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला? देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला? हाका मारू रे तुला किती विठ्ठला, देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला? देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला? देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला? धन्यवाद.